ब्रह्मचारी शिखिध्वजाः. पहिली पत्नी सांगितली इला, जी इंद्रदेवाची पुत्री होती. दुसरी सांगितली वेल्ली आणि तिसरी सांगितली देवसेना. एकदा इला नावाची जी मुलगी होती, भगवान इंद्रदेवाच्या दरबारामध्ये काम करत असताना भगवान कार्तिकेयला तिने पाहिलं आणि मनोमन तिने भगवान कार्तिकेयाची उपासना करायला सुरुवात केली. भगवान कार्तिकेयाने सुद्धा आपल्या वडिलाप्रमाणे, जशी वडिलांनी पार्वतीची परीक्षा घेतली होती तशी त्यांनी आपल्या पत्नीची म्हणजे इलेची खूप परीक्षा पाहिली. इंद्रदेवाने आपल्या मुलीचा हात कार्तिक स्वामीच्या हातामध्ये दिला. दुसरी सांगितली वेल्ली. वेल्ली म्हणजे बटाट्याची वेल. ही एका भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली मुलगी होती. इलाची अजून एक कथा सांगितली जाते की एकदा इला आणि कार्तिकाचं लग्न व्हावं म्हणून गणपतीने हत्तीचं रूप धारण केलं. इला वनामध्ये फिरत होते आणि कार्तिक स्वामी त्यावेळेला शिकार करण्यासाठी गेलेले होते. तो हत्ती त्या मुलीच्या मागे लागला आणि शिकार करत असताना कार्तिकाने त्या मुलीला वाचवलं आणि त्या दोघांची भेट घालून दिली, म्हणून त्यांचा विवाह झाला, अशी कथा सांगितली जाते आणि त्याच्यासाठी भगवान गणेश कारणीभूत आहेत. वेल्लीची कथा सांगितली, जो बटाट्याचा वेल आहे, गोड बटाटा म्हणतो आपण त्याला, आपल्या भाषेमध्ये आपण त्याला रताळ म्हणतो, त्याला केरळ आदी भागामध्ये गोड बटाटा म्हणतात. त्या रताळ्याची जी वेल आहे, ही वेल सुद्धा भगवान कार्तिकेयाची पत्नी मानली जाते, वेल्ली. म्हणून भगवान कार्तिकेयाला रताळ्याचा नैवेद्य दाखवतात. रताळे भाजून त्याच्यामध्ये गूळ घालून त्याचा नैवेद्य होतो. आपल्याकडे सुद्धा आपण कार्तिकाला आता उद्या महाशिवरात्री आली की त्याच्यावरच जोर असतो आपल्याकडे. आणि सगळ्यात शेवटी सांगितली पत्नी देवसेना ही ब्रह्मदेवाची मुलगी होती. ब्रह्मदेवाच्या मनापासून जी मुलगी जन्माला आली तिचं नाव होतं देवसेना. आणि या देवसेनेचा विवाह भगवान कार्तिकेयाशी करून दिला. अशा तीन पत्नी, सहा पुत्र ज्याला झाले त्यांचं नाव आहे कार्तिक भगवान. तरी आपण त्यांना ब्रह्मचारी मानतो. स्त्रिया त्यांचं दर्शन घेत नाहीत. दक्षिण भारतामध्ये स्त्रिया त्यांचं दर्शन घेत नाहीत आणि उत्तर भारतामध्ये मात्र प्रत्येक मंदिरात त्याला पाणी घातल्याशिवाय त्यांचं पूजन होत नाही. दोन्ही काळानुसार जागेनुसार त्याचा भेद जरी असला तरी त्याच्या कथा वेगवेगळ्या मानल्या जातात. भगवान गणेशाची कथा सांगितली. भगवान गणेश लहानपणापासून खूप खोड्या करायचे. मोठे झाल्यानंतर लग्न करायचं ठरवलं आणि त्यांनी पाच लग्न केले. आम्हाला दोन बायका माहित आहेत, रिद्धी आणि सिद्धी. रिद्धी नावाची जी पत्नी होती, विश्वकर्माचा मुलगा विश्वरूप आणि त्याला झालेल्या दोन मुली रिद्धी आणि सिद्धी. या दोघीला दाखवण्याचा कार्यक्रम ठेवला. भगवान गणेशाला नेलं, दोघी जणी समोर बसवल्या.
त्यावेळेला त्यांना गणेशाला विचारलं पार्वतीने, या दोघीतली कुठली आवडली? गणपती म्हणला दोन्हीच्या दोन्ही आवडल्या. आई म्हणली एक तुला आणि एक कार्तिकाला. ते म्हणलं अजिबात त्याचं नाव नाही करायचं, या दोघी बरोबर मीच लग्न करणार. ज्ञान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी रिद्धी असते आणि त्या मनुष्याला एकूण सोळा प्रकारच्या सिद्ध्या प्राप्त होतात. दूरश्रवण, दूरदर्शन. म्हणून अशा काही कथा सांगितल्या. जसं काही लोक म्हणतात महादेवाचा तिसरा डोळा म्हणजे ज्ञान आहे, महादेवाचा तिसरा डोळा म्हणजे क्रोध आहे. महादेवाचा तिसरा डोळा क्रोध नाहीये, तर भक्तातला भेदपणा नष्ट करून त्या भक्ताला सुभक्त बनवण्याचं जे कार्य आहे, जे ज्ञान आहे, जे भक्ताने दिलेलं डोळा आहे, ते म्हणजे भगवान शिवाचा तिसरा नेत्र आहे. मी काल त्या दिवशी कथा सांगत सांगत सांगितलं की महादेवाला दोनच डोळे होते, तिसरा डोळा भक्तांनी म्हणजे भगवान विष्णूने दिलेला आहे. आणि त्याच्या बदल्यामध्ये भगवान श्रीकृष्ण विष्णूला सुदर्शन चक्राची प्राप्ती झाली होती. शिवस्य हृदय विष्णुः विष्णुस्य हृदय शिवाः. त्या भोलेनाथाच्या पवित्र कथा सांगितल्या जातात. भगवान गणेशाच्या आपल्याला कथा श्रवण करायच्या, एकदा प्रेमाने संकीर्तन करूया. शिव माझा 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 माझा, शिव माझा मी शिवाचा, शिव माझा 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 माझा, शिव माझा मी शिवाचा. हॅलो शिव माझा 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 माझा, शिव माझा मी शिवाचा, शिव माझा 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 माझा, शिव माझा मी शिवाचा. जय हो, सगळे प्रेमाने टाळी वाजव. जय हो.
आणि काल सांगितलंय, जेवढी जोरात टाळी वाजवाल तेवढे हाताने केलेले पाप कमी होतील. जय हो. थोडस डोकं हलवलं तर डोक्यावरलं पाप खाली पडेल आणि थोडेसे पाय हलवले तर शरीराने केलेलं पाप निघून जाईल. म्हणून थोडस प्रेमाने एक साथ जय हो. शिव माझा शिव माझा मी शिवाचा, शिव माझा शिव माझा मी शिवाचा.
शिव माझा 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 शिव माझा मी शिवाचा. भगवान शिवाचं वर्णन करतात. चिंतियात को मनुजा भ्रांतियात को, ಶರೀರದಲ್ಲಿ ಜೀವರು ತನಕ शरीर धरणी जीवरू स्तन का शिव नाव ध्यानव पाडो चिंतियात को मनुजा भ्रांतियात को.